मंडळी नमस्कार, मी विनोद काळे, तुम्ही पाहतात महाभूमिका. मंडळी, आज आहे भाऊबीज, 23 ऑक्टोबर 2025. मी आता जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उभा आहे. हा व्हिडिओ बनवण्याचं प्रयोजन असं आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यामध्ये अनेक भागात अतिवृष्टी झाली, त्यात मराठवाड्यामध्ये सर्वाधिक अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खरीपाचं संपूर्ण पीक उद्ध्वस्त झालं. अनेकांची शेती पाण्याखाली गेली, अनेक शेतकऱ्यांचे अख्खे शेत वाहून गेले आणि शेतकरी फार उद्ध्वस्त झाला. अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारने ऐन दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई म्हणून 31,000 कोटी रुपयाची ऐतिहासिक मदत जाहीर केली आणि सांगितले गेलं की दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या नुकसान भरपाईचे पैसे जमा होतील. परंतु आज भाऊबीज आहे, दिवाळी संपली, पाडवा संपला आणि आज भाऊबीज आहे. आजपर्यंत शेतकऱ्यांच्या, विशेषतः जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या एकाही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 1 रुपयाची मदत देखील जमा झालेली नाही, हे वास्तव आहे. शेतकऱ्यांची अक्षरशः सरकारने, राज्य सरकारने, मुख्यमंत्र्यांनी आणि 2 उपमुख्यमंत्र्यांनी अक्षरशः थट्टा केली आहे का, असा सवाल आता उपस्थित झाला आहे. शेतकऱ्यांमधून या सरकारच्या निर्णयाचा आणि म्हणजे फुसकाबार म्हणता येईल या निर्णयाला, याची निंदा केली आहे, रोष व्यक्त केला जात आहे आणि शेतकऱ्यांची थट्टा शेतकरी आता सहन करणार नाही या भूमिकेपर्यंत जालना जिल्ह्यातील शेतकरी आता आलेले आहे. शेतकरी संघटनांच्या काही नेत्यांनी असं सांगितलं आहे की आता शेतकरी याबाबत सरकारच्या फसवेगिरीच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन छेडणार आहे. फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा गावचे सरपंच मंगेश साबळे यांचा व्हिडिओ आपण बघितला असेल. तो व्हिडिओ मी आपल्या पुन्हा एकदा लक्षात यावा म्हणून आपल्यासोबत शेअर करणार आहे. त्यांनी सरकारच्या या फसवेगिरीचा खूप चांगल्या शब्दामध्ये, तीव्र शब्दामध्ये समाचार घेतला आहे. ते काय म्हणाले ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुर्तास जालना जिल्ह्यातील एकाही शेतकऱ्याच्या खात्यावर अद्यापपर्यंत 1 रुपयाची देखील मदत जमा झालेली नाही. शेतकऱ्यांची दिवाळी जेमतेम अवस्थेमध्ये, जेमतेम परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना साजरी करावी लागली. खरं तर शासनाने जाहीर केलेली मदत ही काही फार भरघोस होती अशातला भाग नाही. ही तुटपुंजी मदत होती. त्या मदतीमध्ये शेतकऱ्यांचं म्हणजे 1%ही नुकसान भरून निघणारं नाही अशी ती मदत होती. परंतु तीही मदत शासनाने, सरकारने दिवाळीच्या पूर्वी शब्द न म्हणजे शब्द दिलेला शब्द पाळण्याची दानत देखील सरकारमध्ये नव्हती, हेच यातून दिसून आलं. दिवाळी संपली, पाडवा संपला, आज भाऊबीजेचा सण आहे, परंतु अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1 रुपयाची मदत देखील जमा झालेली नाही, हे वास्तव आहे. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा, कॉमेंट करा, लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्यास व्हिडिओ इतरांना शेअर देखील करा. तुर्तास इथंच थांबतो. आपल्या सगळ्यांना दिवाळी, पाडवा आणि भाऊबीजेच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार मुख्यमंत्री साहेब, आपण शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलं. दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांना मदत देतो म्हणून सांगितलं, पण विरोधक म्हणतात तसे लबाड आणि भामटे आपण निघाला. काल दिवाळी झाली असेल, आपण आपली करोडोची संपत्ती त्या ठिकाणी ठेवली नसेल, पण लॉकरच्या चाव्या ठेवल्या असतील. एखाद्या फ्लॅटमध्ये तुमच्या आमदार खासदारांच्या ज्या संपत्त्या दाबून ठेवल्या त्या कुलपाच्या चाव्या तुम्ही पूजेसाठी ठेवल्या असतील. मात्र आमचा शेतकरी वाट बघत होता की कधी तुम्ही त्यांच्या खात्यावर जाहीर केलेले पैसे टाकतात. तुमचं आहे खर तर एकरी 50,000ची अपेक्षा असताना सरसकट 8,500चे कोरडवाहू मदत जाहीर करायची आणि ती पण दिवाळीला देतो म्हणून सांगायचं आणि वेळ काढूपणा करायचा. काल आमच्या शेतकऱ्याची दिवाळी गोड होईल अशी अपेक्षा होती, मात्र आज शेतकरी घरात बसलेला असताना रात्री धोधो पाऊस पडला, ते मक्याचं या ठिकाणी पीक असताना ते भिजून निघालं. राहिलं साहिलं थोडं वाचून शेतकऱ्यांनी जपून स्वतःच्या पोटासाठी लेकरासाठी ठेवलं होतं, ते देखील कालच्या पावसानं भिजून गेलं. आज या शेतीमध्ये आम्ही आहोत. ही अद्रक आहे, बघू शकता आपण, असे हाल या अद्रकीचे झालेले आहे, असे हाल या अद्रकीचे झालेले आहे. आणि आमच्या आमदार अनुराधाताई चव्हाण बॅनर तुम्ही लावता, फडणवीस साहेबांचे आभार तुम्ही मानता, जरा लाज वाटू द्या. तुमच्या मतदारसंघामध्ये शेलगावच्या जळगावच्या शिवारात आम्ही आहोत, अशी अवस्था शेतकऱ्यांची झाली आहे. जरा रस्त्यावर या, जरा बघा, जरा लाज वाटू द्या. तुमचे पतिदेव तुमचे फोटो बॅनरवर वापरले म्हणून तुम्हाला पत्र काढतात. आता शेतकऱ्यांचं नुकसान झालं म्हणून त्या फडणवीस साहेबाला पत्र काढा. नुसते बॅनर लावू नका, नुसता प्रचार करू नका. मदत जाहीर केली म्हणून बॅनरबाजी तुमची 15 दिवसापासून सुरू आहे, मात्र शेतकऱ्याला फुटी कवडी अजून भेटलेली नाही. पुढच्या या 8, 2, 4 दिवसात जर का तुम्ही शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकले नाही तर तालुक्यात तुम्हाला फिरू देणार नाही, लक्षात ठेवा. तुमचा हा प्रचाराचा पैसाचा जो सोंग आहे, हा दबदबा आहे, हा जिरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, लक्षात ठेवा.
आणि म्हणून सरकारला, तीन तिघाडी सरकारला देखील या ठिकाणी इशारा आहे, शेतकऱ्याची थट्टा या ठिकाणी तुम्ही लावली आहे. हा शेतकरी जर का बांधावर तुम्ही रस्त्यावर किंवा शेतकऱ्याच्या गावात आला परत तर तुमच्या ढुंगावर रुमणे मारल्याशिवाय राहणार नाही, गोष्ट लक्षात ठेवा. शेतकऱ्याची अशी थट्टा करू नका. मदत जाहीर करता, त्याचे बॅनर लावता, मात्र शेतकऱ्याला फुटी कवडी देखील तुम्ही देत नाही. हे आम्ही सहन करणार नाही, आम्ही शांत बसणार नाही. आणि मग ते बच्चू कडू साहेब म्हणतात ते चुकीचं नाही. तुम्हाला फोडल्याशिवाय, तोडल्याशिवाय, कापल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. तुम्ही जर आमच्यावर अन्याय करणार असाल, मायबापाची भूमिका तुम्ही निभावणार नसाल तर आम्हाला देखील आतंकवादी, नक्षलवादी व्हावं लागेल आणि हे तुम्ही आम्हाला होण्यासाठी भाग पाडता, ही गोष्ट लक्षात असू द्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान, जय भीम.